नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही आपले नवनवीन व्हिडिओज बघत राहता आणि आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहता. त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो नवीन नवीन असेच व्हिडिओज. तर चला आज आपण काय बघणार आहे बघूयात. तर आज आपण शिकणार आहोत सेमी मॉडल्स. आता सेमी मॉडल्स म्हटलं जे आहे फर्स्ट जे आपण शिकणार आहोत नीड्सची गरज असणे. नीड म्हणजेच काय की गरज असणे. तर त्याचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे ते आपण आता एक एक करत बघणार आहोत. तर चला व्हिडिओज पूर्ण बघा. फर्स्ट आहे आपलं नीड किंवा नीड टू चा मुख्य क्रियापद म्हणून वापर केल्यास ते कर्त्याच्या व वचन व पुरुषानुसार बदलते व प्रश्नार्थक तसेच नकारदर्शक वाक्य करताना do, does, डीडचा वापर सहाय्यकारी क्रियापद म्हणून करावा लागतो. नीड किंवा नीड टूचा उपयोग चालू काळात होत नाही. आता बघूया पूर्ण की काय बोलले ते, की नीड किंवा नीड टूचा मुख्य क्रियापद म्हणून वापर केल्यास ते कर्त्याच्या वचन व पुरुषानुसार बदलते. आता काय, नीड आणि नीड टूचा मुख्य क्रियापद म्हणून जर आपण वापर केला तर ते कर्त्याच्या वचन आणि पुरुषानुसार बदलते आणि प्रश्नार्थक तसेच नकारदर्शक वाक्य करताना do, does, डीडचा वापर सहाय्यकारी क्रियापद म्हणून करावा लागतो. आता जर प्रश्नार्थक किंवा नकारदर्शक वाक्य आपण जर करायचं असलं तर do, does, डीडचा वापर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद म्हणून करावा लागतो. आणि आता नीड आणि नीड टूचा उपयोग चालू काळात होत नाही. जर चालू काळ आपल्याला करायचा असेल तर नीड आणि नीड टूचा वापर आपला होत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता बघूया एक्झाम्पल कसं. He need it. तर आता वाक्य आपण बनवूया. He need इटचं काय होईल आपलं, he does not need it, does he need it. यानुसार आपले वाक्य तयार होतील. He needs it, doesn't he. He needs इटचा आपण तिन्ही प्रकारे वाक्य बघितलं आहे. फर्स्ट जे तयार होईल ते he does not need it, second जे होईल does he need it आणि थर्ड होईल he needs it, doesn't he. यानुसार वाक्य आपल्याला तयार करायचं आहे. आता सेकंड बघूया आपण. I need it, I do not need it. तर बघूया कसं तयार होईल. Do I need it किंवा I need it, don't I. यानुसार प्रश्नार्थक आपल्याला करताना आपल्याला उद्गारवाचक वाक्य करताना आपल्याला असं करायचं आहे. आता सेकंड बघूया. नीड नॉटचा वापर मात्र भाववाचक सहाय्यकारी क्रियापद म्हणून होतो. नीड नॉटचा वापर कशासाठी होतो? भाववाचक सहाय्यकारी क्रियापद म्हणून होतो. अशा वेळी कर्त्याच्या लिंग वचन पुरुषानुसार बदलत नाही. अशा वेळी वाक्य करताना काय होतं की कर्त्याच्या लिंग वचन पुरुषानुसार बदलत नाही. त्यानंतर डू वापरले जात नाही. त्यानंतर डू वापरले जात नाही. तर कसं बघूया एक्झाम्पलमध्ये. 2 मिनिट.
काय बोललो आपण की नीड, 2 मिनिट, सॉरी. आता आपण एक्झाम्पल बघूया. You need not talk loudly. यानुसार नीडचा वापर करायचा आहे. Second, he need not talk loudly, need he? आणि थर्ड आहे, he need not talk loudly. हे जे वाक्य आपलं हे इनकरेक्ट आहे आणि जे दोन बघितले आपण हे आपले करेक्ट आहे. तर यानुसार जे आहे नीडचा उपयोग म्हणजे नीड मीन्स गरज, याचा उपयोग आपल्याला करायचा आहे सेमी मॉडल्समध्ये. तर हे कसे करायचे एक एक प्रमाणे तुम्हाला सर्व सांगितलं नीडचा उपयोग काय करायचा आहे. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळते. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.